आले रे भारी, अरे रे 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 भारी रे. हे कृष्णा धाव आता, आले विघ्न तू निवारी. हे कृष्ण रे हरे कृष्णा कृष्ण रे. हे संकट आलेलं आहे म्हणा महाराज, म्हणा. आले विघ्न तू निवारी,
विघ्न तू निवारी रे, हा विघ्न तू निवारी रे, निवारी रे, निवारी रे, निवारी निवारी. आ
हे कृष्णा रे कृष्णा कृष्णा रे. हे द्रौपदी धावा सुरू केला महाराज, का झालं? आज मला कुणी कामाला येऊ शकणार नाही. ज्यांच्यावरती माझा विश्वास होता ते माझे पती एकही कामाला आले नाही. नकुल, सहदेव, अर्जुन, भीम धर्मराजा, आज माझं वस्त्रहरण होऊ लागलेलं आहे आणि या काळामध्ये मला कोणी मदत करू शकत नाही. धिक्कार असो माझ्या पतींचा. ज्यांच्यावरती विश्वास होता राजा धृतराष्ट्र, माझा सासरा आहे पण मदत करू शकत नाही, आंधळा आहे. धिक्कार असो त्या राजाचा, पितामहांचा. अधिक करून ती बोलू लागली, हे देवा, आता तुझ्याशिवाय, आता तुझ्याशिवाय कोणी नाही. हे देवा, आले विघ्न तू निवारी, संकट पडले भारी, हरी तू आमचा कैवारी, हे कृष्णा धाव रे लवकरी. आणि मग त्यावेळेस तो धावा सुरू केला. भगवान परमात्मा त्याच ठिकाणी प्रगट झाले महाराज, प्रगट झाले आणि सांगितलं, द्रौपदी काय इच्छा आहे सांगा. प्रगट झाले, सांग द्रौपदी. वस्त्र पुरवले आणि वस्त्र पुरवले, सगळा अन्य आश्रय संपला, भगवत आश्रय स्वीकारला. जोपर्यंत भक्ताला अन्य आश्रयावर विश्वास असतो.